हॅलो फ्रेंड्स, आज मी बनवत आहे मऊसूत दाणेदार बिना पाकाची बेसन बर्फी. बेसन बर्फी बनवताना पाक जर व्यवस्थित जमला नाही तर बर्फी सुद्धा व्यवस्थित जमत नाही आणि ती कडक होते किंवा एकदमच नरम होते. तर आज 5, 6, 7 आणि 2च्या फॉर्म्युल्याने एकदम परफेक्ट दाणेदार बेसन बर्फी आज आपण बनवूयात. तर बेसन बर्फी बनवताना सर्वात आधी आपल्याला बेसन बर्फी सेट करण्यासाठी एखादं ताट, प्लेट किंवा असं टीन असेल तर त्याला तुपाने छान प्रकारे ग्रीस करून घ्यायचंय, जेणेकरून बेसन बर्फी आपल्याला डिमोल्ड करताना भारी जाणार नाही आणि इझिली डिमोल्ड होईल. जर तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तो सुद्धा यामध्ये अशा प्रकारे लाईनअप करून घ्यायचा, जेणेकरून बर्फी इझिली काढता येईल. हा टीन तयार झालाय, बाजूला ठेवून घेते. आता एक पॅन घ्यायचा आहे किंवा जाड बुडाची कढई घ्यायची आहे, त्यामध्ये 1.5 कप आपल्याला बेसन घ्यायचं आहे. मापासाठी तुम्ही कुठलीही वाटी किंवा कप सेट करू शकता. बेसन कपामध्ये भरताना अशा प्रकारे दाबून दाबून भरायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित प्रमाण येईल. तर हे 1 कप बेसन मी या पॅनमध्ये घेतलाय आणि अर्धा कप असं 1.5 कप बेसन घेतलेलं आहे टोटल. अर्धा कप इथे मी तूप घेतलेलं आहे, साजूक तूप. तुम्ही वनस्पती घीमध्ये सुद्धा ही बर्फी बनवू शकता. अर्धा कपामधलं 1 चमच तूप मी बाजूला काढून घेतलं आहे. सर्वात आधी तूप आणि बेसन नीट एकत्र मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. गॅस अजूनही आपण सुरू केलेला नाहीये. पहिले तूप आणि बेसन मिक्स करून घ्यायचं. हे असं तूप आणि बेसन मिक्स झालं की आता यामध्ये 2 टेबलस्पून एवढा बारीकवाला रवा टाकायचा. रवा जर तुम्हाला टाकायचा नसेल तर 2 चम्मच बेसन तुम्ही अजून यामध्ये घालू शकता, पण रवा घातल्यामुळे बेसन बर्फीला टेक्स्चर खूप छान येतं. तर रवा घातल्यानंतर आता गॅस सुरू करायचा आणि गॅसचं फ्लेम जे आहे ते एकदम लोवर ठेवायचं आणि लो फ्लेमवर सर्वात आधी 5 मिनिटापर्यंत एकदम लो फ्लेमवर याला फिरवत फिरवत छान भाजून घ्यायचं. तर बेसन छान भाजलं गेलं तरच बर्फी खूप छान येते, म्हणून हा 5, 6, 7 आणि 2चा फॉर्म्युला आहे. या फॉर्म्युलाने जर तुम्ही बर्फी बनवली तर एकदम परफेक्ट बनेल. तर 5 मिनिटं मी हे बेसन पहिले छान भाजून घेतलं. 5 मिनिटानंतर यामध्ये 1 चम्मच जे तूप आपण बाजूला वेगळं काढून ठेवलं होतं अर्ध्या कप मधलंच, ते तूप घालायचं आणि परत 6 मिनिटं छान लो फ्लेमवर मस्त भाजून घ्यायचं. बेसन भाजताना फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की याला फिरवणं बिलकुल थांबवायचं नाहीये. बर्फी जर चांगली करायची असेल आणि छान मऊसूत आणि दाणेदार करायची असेल तर एवढी मेहनत आपल्याला घ्यावीच लागेल. तर जसं जसं आपण याला रोस्ट करत जाणार तसं तसं हे बेसन छान भाजून निघेल आणि भाजल्यानंतर अशा प्रकारे यामधलं तूप रिलीज व्हायला सुरुवात होणार. तुम्ही इथे बघू शकता पहिले घट्ट होतं बेसन आणि आता थोडं तूप रिलीज करायला सुरुवात झालेली आहे. आणि आता मला भाजून पहिले 5 मिनिटं आणि हे 6 मिनिटं झालेली आहेत.
6 आणि 5 टोटल 11 मिनिटं इथे मी रवा आणि बेसन छान भाजून घेतलेलं आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता बेसनाचं जे टेक्स्चर आहे ते खूप मस्त आलेलं आहे, एकदम दाणेदार झालेलं आहे. आता परत याला आपण 7 मिनिटं परत भाजून घेणार आहोत. तर जसं जसं आपण भाजू याला तसं तसं या बेसनामधलं जे तूप आहे ते रिलीज व्हायला सुरुवात होईल. आणि तुम्ही इथे बघू शकता बेसनामधलं जे तूप आहे ते रिलीज झालेलं आहे, कारण हे जे मिश्रण आहे ते असं थोडं पातळ असं झालेलं आहे. तर भाजत भाजत मला इथे 7 मिनिटांपैकी 4 ते 5 मिनिटं झालेली आहेत. आता तुम्ही इथे बघू शकता हे जे मिश्रण आहे थोडं सोनेरी कलर पण याला आलेला आहे, पण अजून आपल्याला थोडे सोनेरी कलर हवा आहे. तर 1 मिनिट 2 मिनिटं मी अजून याला भाजून घेणार आहे. त्याआधी यामध्ये फ्लेवरसाठी मी 1/4 टीस्पून एवढं वेलची पावडर टाकला आहे. वेलची पावडर टाकल्यानंतर एखाद्या मिनिटापर्यंत छान भाजून घ्यायचं परत आणि नंतर यामध्ये अर्धा कप एवढी पिठी साखर टाकायची. आणि पिठी साखर टाकल्यानंतर 2 मिनिटं फक्त आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. तर पिठी साखर माझी थोडी जुनी होती, 8-10 दिवस आधी, म्हणून याच्यामध्ये थोडे खडे झाले, तर ते मी स्पॅच्युलानी अशा प्रकारे दाबून दाबून फोडून घेतले. तर दाबता दाबताच याचं भाजणं सुद्धा सुरूच आहे. तर पिठी साखर टाकल्यानंतर फक्त 2 मिनिटं भाजल्यावर तुम्हाला दिसेल की हे जे बेसन आहे ते घट्ट झालं आहे. साखरने यामधलं तूप पूर्ण ॲब्सॉर्ब करून घेतलेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता याला बाइंडिंग कन्सिस्टन्सी सुद्धा आलेली आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसल्याप्रमाणे हे जे मिश्रण घट्ट झालेलं आहे ते आता एकत्र गोळा व्हायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे हे मिश्रण वडी करायला तयार आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आणि लगेचच हे मिश्रण वेळ न घालता आपण जो टीन तयार करून ठेवलेला आहे किंवा डब्बा जो तयार करून ठेवलेला आहे ग्रीस करून तुपानी, त्यामध्ये हे मिश्रण घालून घ्यायचं. मिश्रण घालताना काळजीने घालायचं, कारण हे जे मिश्रण आहे ते खूप गरम आहे, हाताला भाजू पण शकतं. मिश्रण डब्यामध्ये टाकल्यानंतर चम्मचनी किंवा स्पॅच्युलानी अशा प्रकारे ते एकदम प्लेन करून घ्यायचं आणि ज्या थिकनेसची तुम्हाला वडी पाडायची आहे त्या थिकनेसचं हे मिश्रण जे आहे ते बरोबर सेट करून घ्यायचं. तर अशा प्रकारे बघा हे मिश्रण मी सेट करून घेतलेली आहे आणि बेसनाची जी बर्फी आहे ती अर्धा इंचाची वगैरेच खूप छान दिसायला होते. तर मिश्रण मी अशा प्रकारे प्लेन करून घेतलेलं आहे. आता यावर गार्निशिंगसाठी बारीक कापलेला पिस्ता घालत आहे. तुम्ही आपल्या आवडीनुसार कुठलेही ड्रायफ्रुट्स घालू शकता. ड्रायफ्रुट्स घातल्यानंतर परत चम्मचनी एकदा हलक्या हाताने हे दाबून घ्यायचे ड्रायफ्रुट्स, जेणेकरून आपण जेव्हा बर्फी कापू तेव्हा ते पडणार नाही. आता बर्फी सेट करायला 1 घंट्यासाठी फ्रीजमध्ये ठेवायची. 1 घंट्यानंतर तुम्ही इथे बघू शकता बर्फी एकदम परफेक्टली सेट झालेली आहे आणि इझिली आपण त्या मोल्डमधून काढू शकत आहे, कारण यावर मी बटर पेपर लावला होता आणि बटर पेपर सुद्धा या बर्फीपासून एकदम इझिली वेगळा होत आहे. आता तुम्हाला ज्या शेपमध्ये ह्या बर्फीला कापायचं असेल त्या शेपमध्ये तुम्ही कापून घेऊ शकता. आता तुम्ही सुद्धा घरीच पाक न बनवता, पाकाचं टेन्शन न घेता एकदम मऊसूत लुसलुशीत दाणेदार melt in mouth अशी ही बेसन बर्फी 5, 6, 7 आणि 2च्या या फॉर्म्युल्याने नक्की करून बघा. तुम्ही टेक्स्चर या बर्फीचं बघू शकता किती मस्त आलेलं आहे आणि एकदम दाणेदार आहे. तोडूनही तुम्हाला दाखवते. तर मग वेळ न घालवता लगेच ही बर्फी करून बघा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.